Hey, good morning, good morning, my dear friends and uh, students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Uh, effects of electric current हा लेसन आपण स्टार्ट केलेला आहे. त्याची exercise पण बघतो आहोत. One to five one to six question आपले झालेले आहेत. आपण येतो आहोत क्वेश्चन नंबर सेव्हन कडे. हा तुमचा क्वेश्चन नंबर सेव्हन आहे आणि याच्यामध्ये फर्स्ट सायंटिफिक रिझन्स आपल्याला इथे लिहायचं आहे. This is your first scientific reason, that is, tungsten metal is used to make a solenoid type of coil in an electric bulb. असे हे एकूण चार सायंटिफिक रिझन दिलेले आहे. तर हे सायंटिफिक रिझनचा आपल्याला प्रॉपर आन्सर लिहायचा आहे बोर्डाच्या परीक्षेच्या दृष्टीने. तर चला बघूया या सायंटिफिक रिझनचं प्रॉपर आन्सर. सो हे आहे तुमचं first scientific reason. Scientific reason काय आहे? Tungsten metal is used to solenoid type of coil in electric bulb. तुम्ही सगळ्यांनी तुमच्या घरामधला इलेक्ट्रिक बल्ब पाहिलेला आहे का? या इलेक्ट्रिक बल्ब मध्ये, हा तुमचा काय आहे? इलेक्ट्रिक बल्ब आहे. या इलेक्ट्रिक बल्ब मध्ये एक अशी ही टंगस्टनची काय असते? वायर असते किंवा तार असते. मग हे टंगस्टन धातूची तारच का वापरतात? बाकीचे आयर्न, कोबाल्ट, निकेल किंवा सिल्वर, गोल्ड, कॉपर याची तार का वापरत नाही? Because that tungsten, टंगस्टनचा जो सिम्बॉल आहे तो डब्ल्यू आहे का? वुल्फ्राम हे त्याचं लॅटिन नेम आहे. ही टंगस्टनची वायर का वापरतात? Because its melting point is very high. बाकी सगळ्या जे मेटल्स आहेत त्या मेटलच्या कम्पेअर मध्ये टंगस्टनचा जो मेल्टिंग पॉइंट आहे मेल्टिंग पॉइंट आहे तो खूप हाय आहे. कितीही हाय व्होल्टेजची लाईट आली तरी ही जी तार आहे ती तार वितळत नाही. बाकीच्या मेटलची जर तार आपण लावली, हाय व्होल्टेजचं लाईट पाठवला की ती वितळून जाणार, तो बल्ब ब्लास्ट होणार आहे, ती तुटून जाणार आहे. पण टंगस्टनचा मेल्टिंग पॉइंट हाय असल्यामुळे आपण नेहमी काय करत असतात, बल्बची जी सॉलिनॉइड कॉईल आहे ती तयार करण्यासाठी टंगस्टन मेटलच वापरत असतात. ठीक आहे, हाच प्रश्न तुम्हाला जुलै दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये सुद्धा विचारलेला आहे टू मार्क्स साठी. आता टू मार्क्स आहे म्हणून आपल्याला अपेक्षित काय आहे? आपल्याला फोर पॉइंट्स लिहायचे आहे. तर सगळ्यात पहिले electric bulb works on the principle of heating effect of current. आता हे प्रत्येक ठिकाणी हे वाक्य डायरेक्ट लक्षातच डोक्यातच ठेवायचं आहे की इलेक्ट्रिक बल्ब कशावरती काम करतो. इलेक्ट्रिक बल्ब काय करत असतो? तुमची जी इलेक्ट्रिकल एनर्जी आहे, हा इलेक्ट्रिकल एनर्जीचा कशामध्ये कन्व्हर्जन करत असतो तो? हिटिंग एनर्जीमध्ये. कशामध्ये? हीट मध्ये. बघा, बल्ब लावल्यानंतर थोडं उष्णता जाणवत असते आपल्याला, किंवा बल्बच्या जवळ तुम्ही हात न्या, तुमच्या हाताला थोडंसं गरम गरम लागत असतं, म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जीचं हिटिंग एनर्जी मध्ये इथे कन्व्हर्जन होत असतो. So electric bulb works on principle of heating effect of current. Heating effect of current म्हणजे काय? That is, electrical energy is converted into heat energy. याला म्हणतात हिटिंग इफेक्ट ऑफ करंट. हा लक्षातच ठेवायचा आहे. इलेक्ट्रिक बल्ब आहे, मग तुमचं टोस्टर आहे, टोस्ट गरम करायचं आहे, तुमचं हीटर आहे, तुमचं बॉयलर आहे, हा जिथे गरम होत असतो पदार्थ, किंवा वाफेचं जे मशीन आहे, बघा करोनाला ते वाफेच्या मशीन मधून आपण वाफ घ्यायचो, तिथे काय झालं? इलेक्ट्रिक एनर्जीचं हिटिंग एनर्जीमध्ये, हीटर मध्ये काय झालं? पाणी तापलं, हिटिंग एनर्जीमध्ये कन्व्हर्जन झालं. किंवा तुमची आयर्न आहे, इस्त्री आहे, इलेक्ट्रिकल एनर्जीचं हिटिंग एनर्जी तापतं आणि तुमचे कपडे तुम्ही प्रेस करत असतात. So electrical bulb works on principle of heating effect of a current. The solenoid type of coil of bulb have high resistivity and high melting point. Ji he coil आहे ना, सॉलेनॉइड टाईप ऑफ कॉईल म्हणतात कशामध्ये? इलेक्ट्रिक बल्ब मध्ये. याची काय असते? याची रेजिस्टिव्हिटी हाय असते आणि त्याचा मेल्टिंग पॉइंट पण काय असतो? हाय असतो. It having high resistivity, high resistivity, त्यांची रेजिस्टिव्हिटी पण काय असते? हाय, आणि त्यांचा मेल्टिंग पॉइंट पण काय असतो तुमचा? हाय असतो. सेकंड पॉइंट मध्ये ते लिहा तुम्ही, that is solenoid type of coil in the bulb having high resistivity and high M P, melting point, Madhya Pradesh not. ठीक आहे. पुढे थर्ड पॉइंट मध्ये काय लिहिणार? When current passes through the bulb solenoid type of coil, the bulb gets heated to high temperature and glows. मग ह्या किती हाय टेम्परेचर असेल तरी ते ग्लो होत असतो आणि काय होतो? तो प्रकाश देत असतो. Tungsten have very high melting point. आणि टंगस्टन का वापरतात? Because त्याचा हाय मेल्टिंग पॉइंट खूप हाय असतो, हाय, आणि रेजिस्टिव्हिटी पण खूप हाय असते. आणि देअरफोर लिहून असं डॅश नाही करायचं, देअरफोर लिहून काय करायचं आहे? परत आपला जो क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन परत एकदा इथे लिहून काढायचा आहे. क्वेश्चन काय आहे? देअरफोर टंगस्टन, देअरफोर शेवटी काय लिहिणार आहात तुम्ही? शेवटी लिहिणार आहात therefore tungsten metal is used to make solenoid type of coil in electric bulb. म्हणजे तुमचे चार पॉइंट, चार पाच पॉइंट हे व्यवस्थित तयार होणार आहेत. देअरफोर लिहून इथे आपल्याला परत हा प्रश्न ऍज it is लिहून टाकायचा आहे. सो टंगस्टनचा कधीही प्रश्न आला, शंभर टक्के ह्या चार गिव्ह रिझन मधलं एक हे येतच असतं. त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं, ट्रिक कशी लक्षात ठेवायची? टंगस्टनचा मेल्टिंग पॉइंट खूप हाय असतो, त्याची रेजिस्टिव्हिटी खूप हाय असते, म्हणून ते वापरत असतात. ती सॉलेनॉइड टाईप ऑफ कॉईल बनवताना टंगस्टन या मेटलचा यूज करतात. पहिले ते कोणत्या प्रिन्सिपल वरती वर्क करतात, त्या प्रिन्सिपलचं नाव लिहा. That is electric bulb works on principle of heating effect of current. Then solenoid type of coil having very high resistivity, very high melting point. When current passes through the bulb, the solenoid type of coil tube gets heated. ती तापते. ही जी ती आहे ती तिसऱ्या पॉइंट मध्ये काय लिहिणार? ही तापते आणि बल्ब ग्लो होत असतो. आणि टंगस्टन का यूज करतात? Because tungsten having very high melting point and very high resistivity and therefore question. So अशा पद्धतीने पहिलं सायंटिफिक रिझन इथे झालेलं आहे. Let's move to the next scientific reason. आता नेक्स्ट सायंटिफिक रिझन तुमच्यासमोर आहे. नेक्स्ट सायंटिफिक रिझन मध्ये सेम हाच प्रश्न आहे, मागचा जो प्रश्न आहे तसाच प्रश्न आहे. In electric equipment producing heat like a iron, Heater, boiler, toaster etcetera and alloy such as nichrome is used, not pure metal. Pure metal नाही वापरत. म्हणजे हे जे इन- आणि सगळ्यात महत्वाचा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे बघा, मार्च दोन हजार एकोणावीस आणि जुलै दोन हजार एकोणावीस या दोन्ही वर्षी टू मार्क्स साठी हा क्वेश्चन इथे विचारला गेला आहे. So it is very important. Okay, so ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मागच्या प्रश्नासारखंच लिहायचं आहे की तुमची इस्त्री आहे, तुमचं हीटर आहे, तुमचं बॉयलर आहे पाणी उकळण्यासाठी, किंवा टोस्टर आहे टोस्ट गरम करण्यासाठी, हे सगळे आहे ते प्युअर मेटलचं नाही, त्याच्यामध्ये नायक्रोम नावाचं अलॉय वापरत असतात. मग नायक्रोम नावाचं अलॉय का वापरतात? प्युअर मेटल पासून इस्त्री किंवा हे सगळे जे इलेक्ट्रिकल डिव्हायसेस आहे ते का बनवत नाही, असा आपला प्रश्न आहे. आता पहिला पॉइंट मागच्या सारखाच कॉपी पेस्ट करायचा आहे. That is हे सगळे इन्स्ट्रुमेंट कशावरती, कोणत्या प्रिन्सिपल वरती काम करतात? That is the heating devices such as heater, boiler, toaster, iron etcetera works on principle of
Heating effect of electric current. हा शब्द डायरेक्ट पाठच करून ठेवायचा, डोक्यात फिटच करून लिहायचा. पहिली ओळ तिथून कॉपी करून लिहायची तशीच तशी. पहिलं ट्रिक समजलं, पहिली ओळ तशीच तशी तिथूनच पाहून लिहिलेली मी. That is the heating equipment like iron, heater, boiler, toaster can हा etcetera works on principle on heating effect of electric current. Heating effect of electric current म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जीचं तुमचं हीट एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होणं, इलेक्ट्रिकल एनर्जीचं हीट एनर्जी मध्ये कन्व्हर्जन होणं, याला म्हणतात heating effect of electric current. Electric current pass केल्यानंतर इस्त्री तापते, म्हणजे इलेक्ट्रिकल एनर्जीचं हीटिंग एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होतं. टोस्टर टोस्टरमध्ये टोस्ट टाकल्यानंतर तो गरम होतो, तो भाजला जातो, कारण की इलेक्ट्रिसिटी त्या टोस्टर मधून पास केल्यानंतर तर काय होत असतं, इलेक्ट्रिकल एनर्जीचं तुमच्या हिटिंग एनर्जीमध्ये कन्व्हर्जन होतं. पाणी तापतं, electrical energy is converted into heating energy. या सगळ्या इक्विपमेंटमध्ये हेच घडत घडत असतं, म्हणून हे सगळे इक्विपमेंट ह्याच प्रिन्सिपलवरती काम करतात. पुढे सेकंड पॉईंटमध्ये alloy as compare to metals have high resistivity. जर तुम्ही मेटल घेतले, तुम्ही जर अलॉय घेतलं आणि तुम्ही काय घेतलं दुसऱ्या बाजूला मेटल घेतलं, तर तुमचे जे अलॉय आहे त्यांची रेजिस्टिव्हिटी काय असते, जास्त असते, रेजिस्टिव्हिटी जास्त असते. Nichrome can be heated at a high temperature without oxidation. म्हणजे हा नायक्रोम आहे तो आपण कितीही हाय टेम्परेचरला तो गरम करू शकतो, त्याचं ऑक्सिडेशन होत नाही. त्याचं काय हाय टेम्परेचरला गरम केल्यानंतर त्याच्या ऑक्साईड्स तयार होतात. मॅग्नेशियम गरम केला की magnesium oxide, sodium oxide, oxygen बरोबर ऑक्सिडेशन त्याचं होत असतं मेटलचं, पण अलॉयचं ऑक्सिडेशन होत नाही कितीही हाय टेम्परेचरला ते गरम केले तर. Nichrome can be heated at a high temperature without oxidation and therefore therefore परत काय करायचं, हा प्रश्न परत एकदा छानपैकी लिहून काढायचा आहे. समजलं तुम्हाला? पहिलं काय लिहिणार, it is based on heating effect of electric current. Then alloys can As compare to metals, have high resistivity. त्यांची रेजिस्टिव्हिटी काय असते? हाय असते. ट्रिक लक्षात ठेवा, रेजिस्टिव्हिटी काय असते अलॉयची? नेहमी हाय असते as compare to the metal, as compare to the metal. Nichrome can be heated at a high temperature without oxidation. त्याचं ऑक्सिडेशन होत नाही, पण मेटलचं ऑक्सिडेशन होतं. आणि म्हणूनच म्हणूनच हे सगळे जे in electric equipment producing heat, example iron, heater, boiler, toaster, can alloy such as nichrome is use, not a pure metal. Pure metal पासून हे बनलेले नसतात. तुम्ही तुमची इस्त्री बघा, त्याचे बॉक्स वगैरे ते कशापासून बनलेलं आहे. तुम्ही तुमचं टोस्टर बघा, तुमचं हीटर बघा, तुम्ही बॉयलर बघा, हे सगळं कशापासून बनलेलं आहे? नायक्रोम नावाच्या अलॉय पासून. सो हे आहेत याचे चार point. So student, let's move to the next give reason. तर हे आहे आपलं next give reason. Next give reason March दोन हजार तेवीस ला दोन मार्क्ससाठी विचारलं गेलेलं आहे. So very important. For electrical power transmission, copper and aluminium wire is use. आता तुम्हाला हा प्रश्न तर तुम्ही पाचवी सहावी पासून ऐकला असेल की कॉपर वायर का वापरत असतात कॉपर आणि अल्युमिनियमचा? Because they are good conductor of heat and electricity. Heat आणि इलेक्ट्रिसिटीचे ते काय आहे? गुड कंडक्टर आहे. सो फर्स्ट पॉईंट आपण लिहिणार आहोत, copper and aluminium are a good conductor of electricity. हे तर सगळ्यांना माहिती आहे, पाठच आहे तोंडीपाठ. Second point, copper and aluminium have very low resistivity. त्यांच्यामध्ये करंट हा करंट फ्लो होतो, म्हणजे इलेक्ट्रॉनचा फ्लो होतोय, इलेक्ट्रॉनचा फ्लो होतो. परंतु तुमचं जर मेटल हे कॉपरचं बनलेलं असेल तर त्याच्यामध्ये खूप सारे काय असतात? फ्री इलेक्ट्रॉन, ते इकडे तिकडे असे फिरत असतात. मग ते लो रेजिस्टन्स म्हणजे इलेक्ट्रॉनच्या फ्लोला रेजिस्टन्स कमी करतात. हा, copper and aluminium have very low resistivity. त्यांची रेजिस्टिव्हिटी काय आहे? खूप कमी आहे. Because they have many free electron. खूप सारे फ्री इलेक्ट्रॉन असतात कशामध्ये? कॉपर आणि अल्युमिनियम मध्ये. सो ते रेजिस्टन्स करतच नाही इलेक्ट्रॉनच्या फ्लोला. When electric current flows through copper and aluminium wire, less heat is produced. आणि ज्यावेळेस कॉपर आणि अल्युमिनियमच्या वायरमधून आपण इलेक्ट्रिसिटी पास करणार आहोत, हीट पण कमी प्रोड्यूस होणार आहे, ते तापणार पण नाहीये. म्हणून कॉपर आणि अल्युमिनियमच्या तारा किंवा wires for electrical power transmission. Electrical power म्हणजे तुम्हाला इलेक्ट्रिकल सप्लाय करायचा आहे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, तर त्या वायर्स कशाच्या बनलेल्या आहे? Copper and aluminium. पहिला पॉईंट काय लिहिणार? They are the good conductor of heat and electricity. पुढे लिहिणार, copper and aluminium having very low resistivity. बरं, रेजिस्टिव्हिटी कमी काय आहे? Because they having many free electron. खूप सारे फ्री इलेक्ट्रॉन आहे, त्याच्यामध्ये रेजिस्टर त्या इलेक्ट्रॉनच्या फ्लोला विरोध करत नाही. Last one, when electric current passes through the copper and aluminium wire, the they very less heat is produce. Heat पण खूप कमी प्रमाणात प्रोड्यूस होते. आणि देअरफोर देअरफोर परत एकदा हा क्वेश्चन लिहून काढायचा काय? फॉर इलेक्ट्रिक, अशी रेष नका मारू माझ्यासारखी, for electrical power transmission, copper and aluminium wire is use. ह्या वायर ह्या यूज करत असतात. सो अशा पद्धतीने हा थर्ड क्वेश्चन पण झालेला आहे. Let's move to the next give reason.
हे आहे तुमचं नेक्स्ट गिव्ह रिझन. आता नेक्स्ट गिव्ह रिझन म्हणजे शेवटचं त्यांनी पण चार गिव्ह रिझन दिले आहे, पण सगळ्यात महत्वाचं बोर्डाच्या पेपरला खूपदा विचारले गेले. सो चारही गिव्ह रिझन पाच पाच वेळा लिहून काढा, पेपरला हमखास विचारलं जाईल. तुम्हाला आता एक ते पाच लेसन आहे प्रथम सत्राला, त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की पहिल्या लेसन मधले कोणते गिव्ह रिझन, दुसऱ्या, तिसऱ्या, पण ह्या चौ तुमचा हा चौथा लेसन आहे, तिसऱ्या आणि चौथ्या लेसन मधले गिव्ह रिझन हे हमखास विचारतातच, त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे चारही गिव्ह रिझन. पाच पाच वेळा एकदा लिहून बघा, हा डोक्यात डायरेक्ट फिट बसेल तुमच्या. In practice, the unit kilowatt per hour rather than the joule is used for measurement of electrical energy. Electrical energy मोजायची तुम्हाला, तर तुम्ही जूलने मोजत बसणार की किलो वॅट वापरणार? किलो वॅट पर आवर वापरणार. काय होतं बघा ह्या प्रश्नामध्ये. मग आता इलेक्ट्रिकल एनर्जीचा आपला फॉर्म्युला आहे, electrical energy is equal to electrical power into time. Electrical power into time हा फॉर्म्युला लिहा पहिल्या पॉईंटमध्ये. दुसऱ्या पॉईंटमध्ये for practical use the device consuming high electrical power are use for long period of time leads to heavy use of electrical energy. एखादा डिव्हाइस आहे त्याला खूप सारी इलेक्ट्रिकल एनर्जी लागते आहे, कन्झ्युम करत आहे. प्रॅक्टिकल यूज मध्ये the device consuming high electrical power are use for long period of time leads to heavy use of electrical energy. त्याला खूप जास्त पॉवर लागते, आपण ते खूप काळापासून यूज करतो आहोत. टू मेजर, मग आता ते खूप जास्त त्याला इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिसिटी लागते, मग ती आपण काय जूलमध्ये मोजत बसणार नाही. जूलमध्ये मोजण्यापेक्षा आपल्याला काय सोपं जाणार आहे, जूल हे खूप कन्व्हर्जन करावं लागणार आहे. So to measure such value the unit joule is very small. मग ह्या अशी मोठी व्हॅल्यू यूज करण्यासाठी जूल हे खूप छोटंसं युनिट आहे, म्हणून देअरफोर म्हणून आपण काय करणार आहोत, जूलच्या ऐवजी किलो वॅट पर आवर हे युनिट वापरणार आहे. कशासाठी? इलेक्ट्रिकल एनर्जी मोजण्यासाठी. आलं लक्षात तुमच्या? पहिले formula electrical energy, electric power into time and practical use the device consuming high electrical power are use for long period of time leads to heavy uh, leads to heavy use of electrical energy. Uh, For such case uh, the unit joule is very small, therefore in practice the unit kilowatt rather than the joule is used for the measurement of electrical energy. आता इथे कन्व्हर्जन आहे, तुमच्या पुस्तकामध्ये काही काही उत्तरांमध्ये ते पण दिलेलं आहे, ते लिहिलं तरी चालणार आहे. त्याचे एक कन्व्हर्जन काही पुस्तकांमध्ये काही उत्तरांमध्ये असं दिलेलं आहे, व्ही आय टी हा फॉर्म्युला आहे, म्हणजे एका इलेक्ट्रिकल वायरमधून दोनशे तीस टू थर्टी व्होल्ट जे आहे five ampere electricity three hundred and sixty एवढ्या सेकंडसाठी पाठवली तर ती एनर्जी किती, ती इलेक्ट्रिसिटीचा किती आहे, ती कशी मोजणार जूलमध्ये, forty one lakh forty thousand joule होणार आहे. मग हे खूप मोठं कॅल्क्युलेशन होणार आहे. ते जर किलोवॅटमध्ये कन्व्हर्जन केलं तर त्याला divided by three point six into ten raise to six ने केलं तर वन पॉईंट फिफ्टीन किलोवॅट. मग हे आपल्याला लिहिणं हे कन्व्हिनियंट जाणार आहे. हे कॅल्क्युलेशन जरा मोठं होणार आहे. कसं आपण म्हणतो ना, टाइम सांगण्यासाठी आपण सेकंडचा यूज करत असतो, पण मग आपण सांगतो किती पेपर किती तास आहे, आपण सेकंदामध्ये थोडं सांगणार आहे. आपण काय सांगतो, दोन तासाचा पेपर आहे, तीन तासाचा. त्या पद्धतीने किलो वॅट जूलच्या ऐवजी आपण किलो वॅट पर आवर हे युनिट यूज करणार आहे. कशासाठी? इलेक्ट्रिकल एनर्जी मेजर करण्यासाठी करण्यासाठी. सो अशा पद्धतीने अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे, हे तुमचे चारही गिव्ह रिझन, टंगस्टनचं इलेक्ट्रिक इक्विपमेंट, त्याच्यानंतर electrical power transmission unit. So अशा पद्धतीने आपले हे चारही काय झालेले आहे, गिव्ह रिझन झालेले आहे. So student, let's move to the next question, question number eight. आता हा आहे question number eight. Question number eight समजून घेऊया व्यवस्थित. Which of the statement given below correctly describe the magnetic field near a long straight current carrying conductor? एक long straight current carrying conductor आहे, त्याच्याविषयी कुठलं sentence describe the magnetic field, याच्या भोवती असणारं मॅग्नेटिक फील्ड माहिती ना तुम्हाला, याच्या भोवती असणारं मॅग्नेटिक फील्ड विषयी डिस्क्राईब करणारं योग्य सेंटेन्स या चारपैकी कुठला आहे, म्हणजे योग्य पर्याय निवडायचा आहे. The magnetic lines of force, आता सगळ्यांनी माहिती आहे, तुम्ही हे बघितलं असेल, या मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स अशा पद्धतीने तयार होत असतात, तुम्ही सातवी आठवीला पण बघितला. The magnetic lines of force are in a plane perpendicular to the conductor in the form of straight lines. And magnetic lines of force are in a plane perpendicular to the conductor. Perpendicular नाही आहे कंडक्टरला, सो हे रॉंग आहे. पुढे the magnetic lines of force are parallel, parallel to the conductor on all the sides of conductor. All sides ते पॅरलल आहे का? नाही, हे पण नाही येणार. पुढे the magnetic lines of force are perpendicular to the conductor going radially outward. Perpendicular आहे पण ते रेडियली आउटवर्ड आहे. ठीक आहे, आता ह्या दोन्ही याच्यामध्ये मला जरा कन्फ्युजन वाटते. आता याच्यातलं हे दोन्ही तर रॉंगच आहे, याच्यामधून एक आन्सर असणार. The magnetic lines of force are in concentric circle. हा, हे उत्तर बरोबर आहे. त्या काय आहे, अशा पद्धतीने concentric circles with the wire as the center. Wire काय असते, त्यांची सेंटर असते in a plane perpendicular to the conductor, आणि परपेंडिक्युलर असते कशाला, कंडक्टरना. हा, कॉन्सेंट्रिक ह्या शब्दामुळे हे आन्सर तुमचं बरोबर आहे, हे पण तुमचं रॉंग आहे. सो अशा पद्धतीने चार पर्यायांपैकी आपलं हे आन्सर इथे बरोबर आहे. Okay, let's move to the next question. Next question तुमच्या समोर आहे, what is solenoid? Compare the magnetic field produced by solenoid with the magnetic field of a bar magnet. Draw neat figures and name various components. नऊ नंबरचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर दहा, अकरा छोटे छोटे प्रश्न आहेत. चला आता आपण काय करूया, पहिले सॉलेनॉइड म्हणजे काय आहे हा टॉपिक छानपैकी समजून घेऊया आणि त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा बघणार आहोत.
सो स्टुडंट, हा आहे आपला सॉलेनॉइडचा क्वेश्चन की जो टू मार्क्ससाठी तुम्हाला एक्झाम मध्ये विचारला जाऊ शकतो. सॉलेनॉइड म्हणजे नक्की काय कन्सेप्ट आहे समजून घेऊया. When copper wire with resistive coating is wound in a chain like a spring is called as a solenoid. म्हणजे एखादा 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 मॅग्नेट आहे किंवा एखादा मेटल आहे, या मेटल भोवती आपण काय करतो, कॉपर वायर अशा पद्धतीने गुंडाळतो. मग ते जे मेटल आहे ते मेटल स्टीलचा रॉड आहे. या स्टीलचा रॉड काय आहे, याच्यात मॅग्नेटिझम आहे का, मॅग्नेटिझम आहे का किंवा हा मॅग्नेटिक सबस्टन्स आहे का? नाही, तर मॅग्नेटिक सबस्टन्स नाहीये, पण तरी पण ह्या कॉपर रॉडमध्ये आपण मॅग्नेटिझम प्रोड्यूस करू शकतो by wounding the copper wire. Copper wire घ्यायची, ती त्याच्यामध्ये अशी वुंड करायची, वुंड केल्यानंतर त्याच्यात इलेक्ट्रिसिटी पास केल्यानंतर हे जो स्टीलचा दांडा आहे तो मॅग्नेट काम करायला सुरुवात करत असतो. मॅग्नेटचं आपण बघितलं ना, single touch method, double touch method. आपण स्टीलच्या पट्टीमध्ये सुद्धा थोड्या कालावधीसाठी काय करू शकतो, मॅग्नेटिझम तयार करू शकतो. म्हणजे काय करायचं, एक स्टीलची पट्टी घ्यायची आणि त्या स्टीलच्या पट्टीवरून मॅग्नेट हे दहा पंधरा वेळा घासायचं. असं घासल्यानंतर त्या स्टीलच्या पट्टीला बघायचं की छोटे छोटे जे आहे लोखंडाचे पार्टिकल्स किंवा आयर्न फिलिंग्स किंवा अजून तुमचे पिना वगैरे चिटकलेल्या दिसतील. म्हणजे आपण कुठल्याही पदार्थामध्ये मॅग्नेटिझम, परमनंट मॅग्नेटिझम सुद्धा निर्माण करू शकतो. याच गोष्टीला सॉलेनॉइड म्हणत असतो. Okay, when a copper wire with resistive coating, त्याला काय असणार आहे, resistive coating is wound in chain like a spring, it is called as a solenoid. याला सॉलेनॉइड म्हणणार आहे. ही डेफिनेशन लिहायची आहे. The magnetic lines of force due to current carrying solenoid are similar to that of the bar magnet. Bar magnet मध्ये जशा त्या असणार आहेत तशाच या मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स असणार आहे कशाच्या, सॉलेनॉइडच्या. तुम्हाला डायग्राम पण दाखवते. One face of the coil acts as a south pole and one face of the coil act as a north pole. हा, इथे नॉर्थ पोल पाहिजे, चुकून माझं साऊथ पोल लिहिलं गेलंय. ठीक आहे, इथे नॉर्थ पोल एक जो आहे तो नॉर्थ पोल म्हणून ऍक्ट करतो आणि एक काय होतो, साऊथ पोल म्हणून ऍक्ट करत असतो. सो अशा पद्धतीने हा काय आहे तुमचा बार बार मॅग्नेट आहे. हा काय आहे तुमचा, this is your bar magnet. हा तुमचा बार मॅग्नेट आहे. मॅग्नेटला काय असतात नेहमी, एक नॉर्थ असतो, एक साऊथ असतो. या काय आहे, मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स आहे. या इकडनं निघतात, ह्या ज्या मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स आहे त्या इकडनं जाऊन इकडे काय होत आहेत, त्या निघत आहेत. आणि magnetic lines of force always starting from north pole goes to the south pole. So अशा पद्धतीने याच्या ते बार मॅग्नेट सारखं हे जे सॉलिनॉइड आहे ते वर्क करत असतो बार मॅग्नेट सारखं. ठीक आहे. सो अशा पद्धतीने सॉलिनॉइडचा जर क्वेश्चन आला तर त्याची डेफिनेशन लिहा, त्याच्यानंतर मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्सच्या प्रॉपर्टीज लिहा. When a copper wire with resistive coating is wound in a chain like a spring is called as solenoid. The magnetic lines of force due to current carrying solenoid is similar to the that of the bar magnet. Bar मॅग्नेटच्या similar असतात. वन फेस, एक फेस आहे तो साऊथ पोल म्हणून ऍक्ट करतो आणि दुसरा नॉर्थ पोल म्हणून ऍक्ट करतो. आता पुस्तकात बघा याची तुम्हाला डायग्राम दिलेली आहे, ती डायग्राम मी तुम्हाला सॉलेनॉइडची छानपैकी समजावून सांगते. बघा, हे आहे तुमचं सॉलेनॉइड. म्हणजे जेव्हा एखादी कुठलीही वायर घेतली स्टीलची किंवा कुठलाही रॉड घेतला, त्याच्याभोवती तुम्ही काय केलं, अशा पद्धतीने कॉपरच्या वायर गुंडाळल्या तर ते सॉलेनॉइड म्हणून ऍक्ट होत असतं. त्याच्यामध्ये मॅग्नेटिझमची प्रॉपर्टी येत असते आणि ह्या सगळ्या काय आहे, मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स आहे. त्याच्यातून आपण जर करंट प्लास पास केला, बघा इथे तुम्हाला काय दिसते आहे, ही बॅटरी दिसते आहे. या बॅटरीमधून जेव्हा आपण करंट पास करत असतो, हो, या बॅटरीमधून काय जेव्हा आपण करंट पास पास करत असतो तेव्हा ते मॅग्नेटिक प्रॉपर्टी शो करायला सुरुवात करत असतो हा जो रॉड आहे तो. ठीक आहे, याला म्हणणार आहात तुम्ही सॉलेनॉइड. आणि मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, एक्सपेरिमेंट करून बघितलं आहे. एक पेपर घ्यायचं, त्याच्यावरती आयर्न फिलिंग्स टाकायच्या, खाली मॅग्नेट ठेवायचं आणि टच करायचं. या अशा पद्धतीच्या मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स ह्या तयार होत असतात. मी तुम्हाला याचा मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्सचा एक्सपेरिमेंट सुद्धा यापूर्वी करून दाखवलेला आहे. So all these are the magnetic lines of force of solenoid. आणि या सॉलेनॉइड पुढे पण, हा इथे पण बघा तुम्हाला सॉलेनॉइड कॉईल सुद्धा आपण बनवू शकतो, मॅग्नेटिक प्रॉपर्टी शो करत असते. सो अशा पद्धतीने हा सॉलेनॉइडचा क्वेश्चन पण इथे झालेला आहे. Let's move to the next question. Student, हा आहे तुमचा question number ten. Question number ten मध्ये आपल्याला काय विचारलेलं आहे त्यांनी? क्वेश्चन नंबर टेन मध्ये आपल्याला विचारलेलं आहे की हा name the following diagram and explain the concept behind them. हा कुठला रूल आहे? तर तुमच्या लगेच लक्षात येईल की हा फ्लेमिंग राईट हँड रूल आहे. हा काय आहे तुमचा फ्लेमिंगचा राईट हँडचा रूल आहे आणि हा फ्लेमिंगचा लेफ्ट हँडचा रूल आहे. आणि ते रूल्स आपल्याला लिहायचे आहे. आता रूल्स ऑलरेडी पुस्तकामध्ये दिलेले आहे, कोण कसली डायरेक्शन वगैरे दाखवतात, हे रूल्स तुम्ही लगेचच लिहून टाकायचे आहे. फक्त हे मोकळं नाही व्हायचं लिहून, तर हे जे रूल्स आहे ते अशा पद्धतीने लिहायचे आहे. हा आहे तुमचा फ्लेमिंगचा राईट हँड रूल. हा आहे तुमचा फ्लेमिंगचा राईट हँड रूल. यातून आपल्याला काय समजतं, that is जो थंब आहे, thumb shows the direction of electric current. जो आपला अंगठा आहे तो इलेक्ट्रिक करंटची डायरेक्शन दाखवतो अँड बाकीचे जे हे असतात ते काय मॅग्नेटिक फील्डची डायरेक्शन हे दाखवत असतात. सो हा आहे तुमचा right hand thumb, right hand rule of thumb. आता आपल्याला बघायचं आहे फ्लेमिंगचा राईट हँड रूल आणि लेफ्ट हँड रूल ही जो अशा पद्धतीने आहे. हा आहे फ्लेमिंगचा लेफ्ट हँड रूल म्हणजे बी डायग्राम. ही काय आहे तुमची बी डायग्राम, बी डायग्राम हा लेफ्ट हँड रूल आहे. सो अशा पद्धतीने जर तुम्ही पोझिशन केली तर जो तुमचा थंब आहे it shows the force on the conductor. हा फोर्स ऑन the conductor किती आहे ते शो करत असतो. जो इंडेक्स फिंगर आहे तो डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्ड दाखवत असतो आणि हा जो मिडल फिंगर आहे it shows the direction of current. हे पूर्ण वाक्यामध्ये तुम्हाला लिहायचं आहे. आणि अशा पद्धतीने डायग्राम जर तुम्हाला अशी फिंगरची डायग्राम नसेल काढायची तर तुम्ही अशा पद्धतीने डायग्राम काढा.
डायग्राम ऑलरेडी दिलेली आहे. That is this is a force, this is the direction of current and this is the direction of magnetic field. आता हा झाला तुमचा लेफ्ट हँड रूल. हा आहे फ्लेमिंगचा राईट हँड रूल. हा राईट हँड रूल हा वेगळा आहे बघा. राईट हँड रूल मध्ये काय आहे, वरचा जो थंब आहे, it shows the motion of the motion it shows the motion of the conductor. कंडक्टरची motion आहे ती शो करत असतो. त्याच्यानंतर हा जो हा हा जो फिंगर आहे म्हणजे index finger, it shows the direction of magnetic field. म्हणजे दोन्ही याच्यामध्ये जो इंडेक्स फिंगर आहे तो डायरेक्शन ऑफ मॅग्नेटिक फील्डच दाखवतो आणि हा जो फिंगर आहे middle, it shows the induce current, direction of induce current. इकडे पाठीमागे तो करंट दाखवत होता पण इथे इंड्यूस करंट दाखवत असतो. सो अशा पद्धतीने ही डायग्राम सुद्धा तुम्ही ड्रॉ करू शकता. वरचा लक्षात ठेवायचं मोशन ऑफ the conductor, त्यानंतर motion of the magnetic field दोघांमध्ये सेमच आहे आणि इथे तिकडे करंट होते, याच्याऐवजी इथे काय लिहायचं इंड्यूस करंट. सो हा आहे तुमचा difference between Fleming right hand rule and Fleming left hand rule. So असा हा प्रश्न विचारला होता. हे पूर्ण वाक्यात फ्लेमिंग राईट हँड आणि लेफ्ट हँड रूल तुम्ही लिहायचे आहे छानपैकी आणि त्याचं एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. आता आपण जाणार आहोत अकरा नंबरच्या क्वेश्चनकडे. या अकरा नंबरच्या क्वेश्चन मध्ये काय विचारलेलं आहे, Identify the figure and explain their use. याचा वापर कुठे होतोय ते आपल्याला इथे लिहायचं आहे. तुम्हाला आहे question number eleven, identify the figures and explain their use. आता हे हे असं दिसलं ना, काय आहे हे लक्षात ठेवायचं. तो स्टुडंट तुम्हाला हे असं दिसलं, प्रत्येकाच्या घरामध्ये हे असतं, नीट बघा जरा. तर याला म्हणणार आहात तुम्ही फ्यूज, याला काय म्हणणार आहात एम सी बी आणि याचा full form miniature circuit breaker. याचा फुल फॉर्म काय आहे, मिनिएचर सर्किट ब्रेकर. आता दोघांचा उपयोग कुठे होत असतो, when there is excess of electrical supply both are use in that case to avoid the overloading. तुमच्या घराचा जो मेन स्विच आहे तिथे तुम्हाला हे फिट केलेलं दिसतं, म्हणजे तुमच्या घरातले जे इलेक्ट्रिकल डिव्हाइसेस आहे ते खराब होऊ नये, ओव्हर जे एक्सेस इलेक्ट्रिसिटी आहे त्याच्यामध्ये जाऊ नये आणि ते खराब होऊ नये म्हणून ह्या दोन्ही उपकरणांचा इथे यूज होत असतो. सो स्टुडंट इथे नेक्स्ट डिव्हाइस आहे, हे काय आहे तुमचं, this is nothing but a D C generator. हा आपण बघितलं ना एसी आणि डीसी जनरेटर, तर त्याच्यामध्ये हे काय आहे तुमचं डीसी जनरेटर आहे. आता हे डीसी जनरेटर काय करत असतं, that is D C generator convert mechanical energy into electrical energy. तुम्ही बघितलं आहे तुमच्या घरात जनरेटर आहे किंवा आपण काय म्हणत असतो इन्व्हर्टर, ते काय करत असतं, जेव्हा लाईट चालू असते आपली त्यावेळेस ते इलेक्ट्रिसिटी सेव्ह करत असतं, स्टोअर करत असतं आणि ज्यावेळेस घरात लाईट जाते त्या मेकॅनिकल एनर्जीचं काय होत असतं तुमचं इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्ट कन्व्हर्जन होत असतं. म्हणजे त्या एनर्जीवरती लाईट नसताना तुमचा फॅन चालतो, तुमचा फ्रीज चालतो, तुमच्या घरातले बल्ब सुद्धा चालत असतात. अशा पद्धतीने हे आहे D C generator which convert mechanical energy into electrical energy which is use in different house gadgets. House गॅजेटमध्ये त्याचा आपण उपयोग करणार आहोत. आणि याचा उपयोग कुठे करणार आहे तुम्ही, याचा आन्सर याचा answer it is also use in a house hold different electronic devices. अशा पद्धतीने प्रश्नाचं उत्तर विचारतील तर त्यावेळेस त्याचा आन्सर लिहायचा आहे फ्यूज. आणि या फ्यूजचा उपयोग कुठे होतो? सो हे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये इथे आन्सर लिहून दिलं आहे. Fuse, it is use in electrical circuit. Electrical सर्किटमध्ये वापरतात to protect the electrical devices. Electrical जे डिव्हायसेस आहे ते प्रोटेक्ट करण्यासाठी from damage to short circuit. Short circuit होऊ नये आणि ओव्हरलोडिंग पासून तुमचं जे डिव्हाइस आहे ते वाचवण्यासाठी काय करत असतो आपण? ह्या फ्यूजचा उपयोग करत असतो. हे एमसीबी स्विचेस. मग आता ह्या एमसीबी स्विचेसचा आन्सर अशा पद्धतीने लिहायचा आहे. बीचा answer, M C B switches are use in household. घरामध्ये त्याचा वापर करत असतात. When the current in the circuit suddenly increases, अचानक जास्तीचा करंट आला, दिस स्विच ओपन, हे स्विच ओपन होतात आणि करंट जो आहे तो स्टॉप करण्याचं काम करत असतात. म्हणजे हे दोन्ही devices extra overloading, short circuit या गोष्टी टाळण्यासाठी उपयोग करत असतात. आणि वरच्याचा उपयोग तुम्हाला मी सांगितलेलाच आहे. सो अशा पद्धतीने आपला हा जो exercise आहे हा exercise इथे संपलेला आहे. चला लवकरच भेटूया पुढच्या टॉपिकसह पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.